न्यूज चॅनल पंचनामे कर्मचारी यांच्यावर कारवाई करा अशी मागणी उमरथेड येथील गावकऱ्यांनी केली आहे परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील मौजे उमरथडी या गावाच्या ग्रामस्थांनी आज परभणी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदन दिले आहे की मौजे उमरथडी या गावचे सरपंच नामप्र महिला राखीव असून सरपंच जनतेतून निवडून आलेला आहे गावातील बी एल ओ तलाठी ग्रामसेवक मंडळ अधिकारी यांनी सरपंच गावातच राहत नाहीत असा पंचनामा तहसीलदार यांना सादर केला परंतु गावकऱ्यांचा असा आरोप आहे की जो पंचनामा करण्यात आला त्या बाबतीत सरपंचांना कळविण्यात ना आले नाही तसे नसताना हा पंचनामा करण्यात आला संबंधित कर्मचारी यांनी राजकीय दबावपोटी हा पंचनामा केला आहे तसेच पद नामप्र महिला राखीव प्रवर्ग आहे त्यामुळे जाणीवपूर्वक हा त्रास दिला जात आहे असा आरोप या निवेदनाद्वारे करण्यात आला आहे पंचनामे करणारे कर्मचारी यांना निलंबित करण्यात यावे अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा सदरील निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे ग्रामपंचायत उंबरथडी या ठिकाणी संगीता अच्युत्राव पातरकर आमचे सरपंच दोन वर्षापासून सरपंच आहेत काही विरोधकाला हाताशी धरून राजकीय दबावापोटी कर्मचारी तलाठी ग्रामसेवक आणि अधिकारी यांनी येऊन शेताला सगळे लोक गेली असताना पंचनामा केला इथं राहत नाहीत म्हणून कोणीच गावात नसताना फक्त शेताला इकडं तिकडं जातच असतात माणसं दोन वर्षापासून सरपंच आहेत त्या उंबरथडी ग्रामपंचायतच्या आणि खोटी पंचनामे करतात गावचा कारभार पाहतात सरपंच आहे तिथं आणि ही खोटी पंचनामे करून शेतामध्ये पंचनामे करून राजकीय विरोधकांना हाताशी धरून खोटे पंचनामे करून काहीतरी मनानं हे करतात त्याच्यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेले कुणाच्या विरोधात दिले निवेदन कर्मचारी ज्यांनी खोटा पंचनामा केला त्यांच्या विरोधात कशाचा पंचनामा केला कशाचा सरपंच राहत नाहीत गावामध्ये सरपंच गावात राहत नाही तहसीलदार राहतात का ग्रामसेवक राहतात का तलाठी राहतात का मग हे कोणीच राहत नाहीत बर आणि सरपंच राहत नाहीत म्हणून जर खोटा पंचनामा करून शासकीय अधिकाऱ्याकडून तुम्ही जर हा करत असाल तर तुमच्या स्तरावर तो अधिकारी येत का तुम्हाला तहसीलदार कुठे राहत सांग आम्ही परभणी कार्यालय माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या यांना निवेदन दिलं कारण सौ संगीता अच्कुतराव पाथरकर या गेली दोन वर्षापासून उंबरथडी येथे सरपंच आहेत आणि त्या नामापरवर्गच्या महिला असल्यामुळं राजकीय दबावापटी दोष करून राजकारणाला हाताशी धरून प्रशासन त्याच्या बाजूनं आत्तापर्यंत एका गावामध्ये दोन नावं आहेत म्हणून आम्ही जवळपास गेली दोन वर्षापासून त्यांना आम्ही पत्र देतो की बाबा आम्हाला ह्या गावामध्ये आम्ही राहत नाही आहे आम्ही नका उंबरथडीचे सरपंच आहेत आमचं नाव काढावं आम्ही वेळूवेळी त्याला एक पंचवीस पत्र दिलीत त्या पत्राच्या आधारे आमचं नाव कमी करण्याच्या ऐवजी ते काय करतात की हे गा गावातच राहत नाहीत म्हणून तहसीलदाराला दडपशाही तहसीलदार साहेब आमचे गंगा नांदेडला आपलं राहतात अधिकारी आमचे नांदेडला राहतात तलाटी परभणीला राहते ग्रामसेवक परभणीला राहते आणि जे गावातला वेलो आहे तो पण नका राणी सावरगावला राहते गंगाखेड तालुक्यामध्ये राहते मग गावचा प्रथम नागरिक रोज मिटिंग असतात सभा असतात लोकांच्या आडी अडचणी सोडवतात आणि प्रथम नागरिक माणसालाच बाहेरचे हे चोरं जे की प्रशासनाला ज्या ठिकाणी राहिला पाहिजे हे न राहता हे प्रशासनाचे कामं कितला करतात कवा येतात गावात कधीच येत नाहीत हेच गावात येत नाहीत तुम्ही सांगता की आम्ही गावात आणून ते नव्हते म्हणण्याचा अधिकार यांना काय रहिवाशी ज्या गावचे प्रथम नागरिक आहे गव्हर्नमेंट म्हणजे तुम्ही निवडणूक आयोगालाच म्हणताय की निवडणूक आहे प्रशासनानं पत्र दिलंय सरपंच आहे रोज प्रोसिडिंग चालू आहे एच डी एम साहेब त्या ठिकाणी आता काय मागणी काय आमचं म्हणणं आमचं एकच म्हणणं ह्याच्यामध्ये आमचा न्याय आम्ही राहत नाहीत म्हणणाऱ्या जे मंडळाधिकारी तलाठी ग्रामसेवक यांना तात्काळ निलंबित करावं नाही तर अन्यथा आम्ही चार तारखेपासून उपोषण कलेक्टर साहेबाचे तिथं करणार कारण तिथं मा दुखणं मांडून काही उपयोगच नाही तहसीलदार साहेबाकडे कारण त्यांनीच केलेला खेळ हे त्याच्यामुळं आणि ह्याच्यामध्ये राजकीय असल्यामुळं एका बाईचे आतापर्यंत परभणी जिल्ह्यामध्ये दोन ठिकाणी नावं असलेल्या किती लोकांचे पंचनामे त्यांनी केलेत ते, ते पण आम्हाला दाखवावेत म्हणजे तहसीलदार साहेबांनी मंडळ अधिकाऱ्यानं तलाट्यानं ग्रामसेवकाने आणि बेलोनं किती पंचनामे आज रोजी केले आता आमच्या गावातले सदोतीस नाव आमचे देऊळगावचे ओके ठीक ओके